मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे रेटरे धरण या मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल गटपास झाली आणि सेमीसाठी पात्र ठरली. मित्रांनो, मांगड्या तात्यांचा सुंदर गटपास झालेला आहे. या इकडे या, सुंदरला बघायला आलाय होय. कुठलं गाव? गाव गाव कुठलं? इथलंच आहे.
होय
मग सुंदरला बघायला आज. होय, बघितलं का त्याला?
होय, बघितलं की.
तुमच्या भागात आज मोठी मोठी बैल आली ती आहे का ना?
होय
कुठली कुठली बैल आज बघितली?
बैल बघितली, लखन बघितला, पिस्टन बघितला, बकासूर बघितला,
हा होय,
नंतर आपला बलमा फोर बाय फोर कशा होय आपला सुंदर आता आणि राजान सम्राट पण बघितली.
हो, सगळी बघितली, सगळी बैल बघायला भेटली आज भागातलं मैदान असल्यामुळं, आहे का ना?
होय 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 होय.
खास आम्ही बकासूरलाच बघायला तू पण.
होय.
काय जरा
आज कुठली गाडी चांगली पळाली?
गाडी तशी तुम्हाला सांगतो, ल लखनची एक भारी पाहिलेली बघा गटाला, आणि एक
हां
बॉसची पण चांगली पाहिली गाडी.
होय बॉलची पण चांगली पाहिली, कॉकटेलची एक चांगली पाहिली, रोमनची पण पाहिलेली खरं जरा अं, ही झाली, फॉल झाली फॉल झाली
हां होय, फॉल झाली गाडी चांगली पळाली पण फॉल झाली.
फॉल झाली.
विठ्ठल राणांचा तेजा गटपास झालाय. चौदा मध्ये पळाला तेजा. नाना कुठं तिकडे गेले होय? होय, आज चांगली गाडी पळाली. आबाई कुठं आहे ती? पळते ती मॅनेजर आबाईला असते ती राव का हो, आहे का नाही?
अजून आलाच नाही तो, हेडिंगला आला नाही.
हेडिंगला नाही ना, आहे का ना?
नाही ना.
मॅनेजर थांबा थांबा, सनी ड्रायव्हर यांच्याकडे जाऊ द्या मला. काल एक नंबर करून आज पेप्सी खाते ती. होय, काल गाडी चांगली आणली.
हो,
किती गाड्या आतापर्यंत एक नंबर झाला सनी ड्रायव्हर?
पहिलाच आहे.
पहिलाच झाला, आनंद लय झाला असेल.
काय हे उरून जायचं नाही. ए,
कुठली जोडी होती हो ड्रायव्हर?
साखरवाडीची.
साखरवाडीची होती. काय नाव बैलांचं?
लक्षण बाजा.
लक्षण बाजावे. चालतंय, शुभेच्छा. नो ठाकूर गटपास झालाय. ठाकूर आज कुणाबरोबर पाहायला इसरे. सोन्या भाऊ नमस्कार.
नमस्कार, बोला.
ठाकूर गटपास झालाय,
गटपास झाले दोन्ही पण.
आज कुणा संग पाहायला ठाकूर?
तो सिकंदर
सिकंदर कोणता हो?
रायसिंग ड्रायव्हर
होय, आज ड्रायव्हर कोण बसले त्याच्यावर?
ठाकूर पळाला. आजू ड्रायव्हर
अच्छा, ड्रायव्हर होतं. चांगली गाडी पाहिली आज ठाकूर, बऱ्यापैकी पाहिला है ना?
चांगली पळाली, नऊ मध्ये पळाला, चांगला पळाला.
आणि मित्रांनो, माहिब्या पण गटपास झालाय आज. माहिब्या आणि पिस्टन पळालाय. नमस्कार.
नमस्ते.
गाडी आज बरी पाहिली तुमची, आहे का ना?
हो हो, चांगली पाहिली.
ह्या बैलाला भागातलं मैदान असले की जीव खाऊन पळतोय, आहे का ना?
<laughs> पळतो.
ड्रायव्हर
ड्रायव्हर नाव दोन्ही गाड्या पडल्या त्या.
होय, अच्युत ड्रायव्हरच्या.
हो, दोन्ही गाड्या ड्रायव्हरनं दोन्ही गाड्या पडल्या त्या.
होय, मागल्या वर्षी अच्युत ड्रायव्हरनं गाडी हाणली नव्हती मैदानात.
हो.
ड्रायव्हरची शान राखाय पाहिजे.
बराबर बराबर. आज सनी ड्रायव्हरने गाडी हाणली ना, आहे का नाही?
हो.
मायब्याचं शरीर जिथले तिथं आहे बरं करावं. ह्या बैलाचं शरीर लय आटपशीर आहे.
हे सर.
सारख्याला सारखा जोड झाला दोन्ही अंगात.
दोन्ही अंगाने म्हणजे तो बी मापाचा आणि ह्यो बी मापाचा आहे का नाही? शुभेच्छा तुम्हाला. कार किती वेळात पाहिला ह्यो?
नमस्कार, बोला की. आता तेराव्या गटात पाहिलं.
तेराव्यात. काय नाव आहे त्याचं?
मल्हार सासवडचा.
सासवडचा मल्हार गटपास झाला आहे तेरामध्ये. आज कुणा संग पायरा केलेला?
पहिला कोणाचा? अरविंद भाऊ? आहिरेचा राजा.
आहेऱ्याचा राजा. कुणी केलेला?
आपल्याच मालकाने अरविंद भाऊ आणि तन्मय शेठ सासवड त्यांनी पहिला केलेला.
हां हां
सुंदर गाडी पाहिली. विका ड्रायव्हर औंढे आहेत, औंढीकर, त्यांनी गाडी आणली गटाला.
होय. हम्म चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
न सरजा गटपास झालाय मोठा लक्षाच्या दावणीतला सरजा. आज कुणाबरोबर पळाला?
बोलला बाई.
पायरा नाही माहीत.
नाही नाही.
ड्रायव्हर कोण बसलेला?
चंदर चंदर.
चंद्र पाहिला सोना गार्डनचा.
चंदर पवार. हो, बोला.
भावांनी केलेला का शेटनी केलेलं नियोजन?
काय काय आपल्याला एवढं माहिती एवढं नाही.
होय, चांगली पाहिली गाडी तुमची, आज बघितली मी गटाला. आज किती वेळात गटपास झाला? पाचव्यात. ह्याचं काय नाव आहे?
संग्राम.
ह्यो सांगा राम. आणि त्याचं दोन्ही बी घरचीच.
नकऱ्या. नाही नाही, तू मारुडवाडीचा आहे पाच.
मारुडवाडीचा अमोल शेठ कळंत्रे त्यांचा बैल आहे नकऱ्या म्हणून.
हां, आज काय तुम्ही आणलाय?
नाही, मारुगडा आपलीच पोरं घेऊन आले सगळे.
होय, कुणी केलेलं नियोजन?
हां, वेदांत चौगुले कराड, पंकज सावंत कराड.
आणि पंकज.
होय, किती वेळा ही गाडी पळाली?
हम्म.
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पळवली, पहिल्यांदाच यश आलं आपल्याला.
पहिल्यांदाच पळाली. होय, मग चांगली आज पळाली की मोठ्या मैदानात गटपास झाली आहे का ना?
बरोबर.
कारण आज सगळी टॉपची आहे तीच आहे का ना? शुभेच्छा तुम्हाला. तांबेकानाचा शंभू ना आज दहाव्यामध्ये गटपास झालाय.
हा, त्याच्याबर दाजीचं नाव काय? सूरज गावडे खेडकरांचा काय? बैजा.
बाईजा.
बैजा पाहला सूरज खेडकरांचा.
होय, कोणी केलेलं नियोजन?
नियोजन सोन्या बापून ड्रायव्हर आहेत, त्यांनी गाडी मारली.
सोन्या बापूने आणली. होय, सोन्या बापू वर का बसला?
हा, त्यांनी गाडी तांब्या,
रेंज लागतात काय? वळाकले की तर.
सोन्या ड्रायव्हर तांबे यांनी गाडी आणली.
होय, चांगली गाडी आणली की.
हा, त्यांच्या दाजींचा बैल आहे.
होय,
घरचे बैल असल्या का दोन्ही, शंभू आणि बैजा.
हां हां हां
याला पुसेगावला पण आणलेली गाडी.
हम्म बरोबर. त्या बैलाची मुलाखत घेतलेली का हो मी?
हो, या बैलाची घेतल्या, आधी घेतल्या त्याला.
शेट आलं नाही ते आज.
आणि हे आता पळणार आहे पस्तीस मध्ये एक्काबर वाकेश्वरच्या वाकेश्वरच्या एक्काबर.
शो पस्तीस मध्ये चांगलं पायरा आहे मग, चालतंय.
हो.
ह्यो तुमचा आहे बैल, ह्याचं काय नाव?
हा, मथुर, मुळशीचा मथुर.
ह्यो मथुर, मुळशीचा मथुर.
हम्म.
फायनल झालेलं दिसते त्याचं, आहे का नाही?
हो,
कुठला झाला तो फायनल? एफ कुठला आहे ते?
कोंडावळे केसरी झालं होतं आमच्या इथं मुळशीमध्ये, तिथं एक नंबर केला होता.
हां, एक नंबर केलेला.
हा, अजित शेठ बेगडे यांचा लक्ष.
कोण पायरा होता? लक्ष होता होय बेगडे साहेबांचा.
बेगडे.
चांगला पायरा करताय मग तुम्ही. बैल पाहायला पायरा होते त्या,
बैल पळल्या पैरा.
बैल फक्त पाहायला पाहिजे टॉपमध्ये, आहे का ना?
पळला
जुळेवाडीकरांचा राजा गटपास झालाय. आज किती वेळात पाहायला राजा?
पाचव्या गटात.
सातव्या गटात.
हम्म.
आज कुणा संग पाहायला?
मुळशीचा मथुर.
मुळशीचा मथुर.
हम्म.
होय, ते कोणी केलेलं नियोजन?
हो, स्वतः मालकांनी दोन्ही.
मालक कुठे गेले दिसना ते?
मालक खाली गेले दादा.
खाली गेले ते.
हम्म.
आज ही तुमच्या भागातलंच ना मैदान?
हो, जवळच्या भागातलं.
हो, आहे का नाही? हो, बारक्या पण आलाय वाटतं, राजा बरं आलाय.
हम्म.
होय, छोटा मालक आहे.
राजाचा छोटा मालक.
आला मग नाद चांगला दिसतोय तुला बी पप्पांच्या का त्याचा, आहे का नाही? कितवीला आहेस? सातवीला आहेस होय. आज काय शाळा बुडावली का काय? सकाळचे आहे मग काय टेन्शनच नाही. हा, संभाजीनगरचा लखन गटपास झालेला आहे. लखन कुठे गेले? शेट कुठे गेलं? शेट आलं नाही ते आज? होय, आज तुम्ही ऐक काय शेट नाही ते आला आज? नाही आलं. चांगली गाडी पाहिली तुमची का आज, आहे का नाही? आज दुसरी दिसना ती जोडीदार आहे ती. होय होय, बैल एका दहाव्या अजून असतो, गरीब बैल का हो. हा, स्पीडचा पण तेवढाच आहे का ना? स्पीड बी तेवढंच त्याला.
हां,
कॉकटेल गटपास झालाय. शेठ नमस्कार.
नमस्ते.
शेठ आज सकाळी दिसला नाही तुम्ही आम्हाला, आता आलाय?
आत्ता आलो एवढ्यात एक पाच मिनिटात. हो.
पाय राज भागातला आहे आबांचा तुमचा.
हम्म, आबांचा आमचा पायरा आहे.
हे गाडी चांगली पळती का हो?
हो, गाडी आमची चांगली पळते. मग आजचं मोठं मैदान होतं, चांगला पायरा केला. एक तर लांब आहे आमच्या इथनं जवळजवळ दोनशे किलोमीटरचं अंतर आहे, त्यामुळं चांगलं नियोजन करून आलो आम्ही आज.
हम्म. शेठ आज गाड्या कमीच आहेत त्या, पण गाड्या सगळ्या टॉपच्या आहेत त्या.
हम्म. हां, गाड्या कमी पण गटागटात पण चांगल्या लढती झाल्यात.
हां हां,
चांगलं मैदान आहे, एकदम पारदर्शक मैदान आणि अं, मैदानाची उत्सुकता लोकांना जास्त होती. मैदान एकदम चांगलं चाललं.
चालतंय. शुभेच्छा शेठ तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, शेवाळांचा पाखऱ्या गटपास झालाय. आबा नमस्कार. आज कोणाबरोबर पाहिला? ह्याच्याबरोबर पिस्टन
कॉकटेल बरोबर.
कॉकटेल बरं तुम्हीच केलं असेल नियोजन?
हा, सुंदर शेटने आम्ही बराच दिवस झाला आता पळायला नाही गाडी.
हां, गाडीला लागली गती आज.
हो, बरी पण बरी लागली.
ती आधी पण पळाली गाडी का बाबा?
हो, मला वाटतं एक सासवडला आम्ही एक नंबर केला होता आणि त्याच्यावरती परत अं, ह्याला दत्त जयंतीच्या मैदानाला एकदा पळालो.
किती दाती झाला बाबा आता?
आता अजून चार दात पुरा नाही, चार दात उगवल्यात, त्याचं चौथं.
होय, मोठ्या मापाचा होईल,
नाही, मध्यमच राही ना बैल.
मध्यम राहणार पण आडवा राजागतच.
हा, आडवत दस्ती चांगली आहे जरा.
हां, शुभेच्छा बा.
हो.
तर चिक्या गटपास झालाय चौथ्यामध्ये. बाय नमस्कार.
नमस्कार.
चिक्या कुणाबरोबर पळाला आज?
छत्रपती संभाजी लखन.
मोठा पायरा केलाय मग आज, आहे का ना?
हो, मोठा आहे. हा.
गाडी चांगली पाहिली तुमची.
हो, गाडी चांगली पळाली.
चिक्या दोन्ही खांदे पळतो, त्यामुळे तुम्हाला अडचण नाही का हो?
हो, चिक्या काय दोन्ही खांदी पब्लिक आहे, त्यामुळे काय अडचण नाही.
ही गाडी आधी पळालेली का हो?
हो, एकदा पळाली होती, दोन नंबर केला तिकडे करंजीपूरला.
कुठं? करंजेपूरला.
हा, बारामती करंजी. अमरापूर दोनदा, अमरापूरला एक केलता.
त्यामुळे आज अमरापूरला एक केलेला.
हा, एक केला. या तिसऱ्यांदा ही गाडी.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
हां. धन्यवाद.
तर नो बाब्या गटपास झालाय, खरसुंडीचा बाब्या. आज बाब्या ह्याच्याबरोबर पळाला, बादल बरं है ना?
हा, बादल.
आप्पा डायव्हर बसला आज.
हा.
त्यांचं ते आप्पा डायव्हर बादलवर कायम असते, त्यामुळे आज बारीक दिसलं नाही त्या, है का ना?
नाही दिस.
शेट नियोजन आता चांगल्या बैलाच करायला लागले, जाईल तिथे गुलाल आहे तुम्हाला, है का ना?
हो.
ह्याचं स्पीड डावीला जास्त आहे का हो?
हो, डावी.
उजवीला नाही पळत?
पळतोय की उजवी.
उजवीला पण पळतोय, म्हणजे जसा पायरा असेल तसा.
पळतोय. पैरा.
चालतंय. म्हणून सासवडकरांचा बादल गटपास झाला आज, पहिल्याच गटामध्ये गटपास झाला. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज कुणासोबत पळाला बाब्या?
बाबे बरं.
बरं, ह्यांच्या गाण्यांचा का?
हा. हो.
आज ड्रायव्हर कोण होतं गाडीवर?
आप्पा ड्रायव्हर.
आप्पा ड्रायव्हर असतात ना कायम.
हो, हां.
गाडी चांगली पळाली आज.
हो, चांगली पळाली.
तुम्ही गॅप देऊन बैल काढता, त्यामुळे बैलाची गती आहे ती डबल वाढतीच, आहे का नाही?
हां. हो, त्याचं जेवायचं तर बघितलं पाहिलं ना पहिलं.
बराबर.
महत्त्वाचं.
आज गुलालात राहील गाडी तुमची, स्पीड चांगले लागले, आहे का ना?
हो. हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
पिस्टन गटपास झालाय, सहाव्या गटात आज गटपास झालाय. आज पिस्टन आणि माहिबेची आज गाडी पाहिली. नमस्कार.
नमस्कार.
आज माहिबेची आणि पिस्टनची गाडी पाहिली, चांगली पाहिली.
बरोबर, चांगली पळाली गाडी.
दोन गाड्या चांगली लढत झाली.
हा, झाली. काय पावती नसल्यामुळं
हां, ही गाडी पहिल्यांदा नव्हती पळाली कधी?
नव्हती पळाली. बऱ्याच दिवस चाललं होतं गाडी पळवायची, त्यांचा फोन यायचा सारखा सरांचा, पण योगायोग येत नव्हता.
हां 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 हां
बैलाचं नियोजन व्हायचं. आज बी सोन्या होता माहिती संघ, पण तो बैल आम्ही बांधून ठेवून मग म्हणलं हे आणू.
हां,
मग तिथं काय म्हणले, दुधात साखरच आहे, अतिशय उत्तम आहे म्हणले.
बरोबर.
मग द्या बैल.
ह्या रानाला माहिबे पण चांगला पळतो.
बैल पळतोच तो बी, बैल पळत नाही असं नाही. आदतला बी त्यांनी सोन्या मागितला, त्यावेळेस बी झाला असतं एक नंबर. पण आम्ही बी पायरा झाला होता आधी, पायरा शब्द दिल्यावर काय तोडता येत नाही, त्यामुळं नियोजन झाल्यावर देता येत नाही.
बरोबर, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.